सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.
आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जनतेचा राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन केलं. मेहकर येथील शिवाजी उद्यानमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं सुद्धा पूजन करण्यात आलं. यावेळी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव, दिलीप बापू देशमुख, शिवसेना शहर प्रमुख जयचंद बाठिया, भास्करराव राऊत, सत्यजित वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक योगेश सौभाग्ये, नगरसेवक ओमप्रकाश सौभाग्ये यांच्यासह नगरपालिकेचे मुख्य अधिकारी व सर्व कर्मचारी उपस्थित होते.
विकास काम खासदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. मी सर्व नागरिकांना, शिवप्रेमींना, सर्वांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी समोर यावं. मेहकरचं शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्यान हे अतिशय भव्य दिव्य सौंदर्यीकरण आणि विकास विकास कामासाठी या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि आमदार संजयजी रायमुलकर. संजय मामा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अध्यक्ष बोलून घ्या. इथून द्या ना काय.
आणि पुढे तुम्ही लवकर जरा.
हार घ्या, हार घ्या ना,
इकडून आणतो मी.
हार घ्या ना. महात्मा ज्योतिबा फुले की जय, महात्मा ज्योतिबा फुले की जय, जय ज्योती, जय क्रांती. दोन तिथं राहू द्या आपल्याला, दोन तिथं राहू द्या. महात्मा ज्योतिबा फुले की.